हाय श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आणि मी वांग्याची भाजी बनवती आणि त्याच्यासाठी ना मी लसूण, कांदा, टॅमॅटो असं एक एक ही करून बारीक करून घेतलं आणि 4 वांगे कापून घेतले तर आणि मग नंतर फोडणी टाकली मी जिरे, मोहरी, आणखीन कोथिंबीर टाकली. परत नंतर कढीपत्ता पण टाकला आहे. आणि आता बघा काळं तिखट थोडंसं एक चमचा टाकला आहे आणि आणखीन एक चमचा टाकते आणि थोडीशी का नाही हळद टाकली आहे. आणि आता मी ना हे सगळ्यात थोडंसं मीठ मिक्स करून घेते. आणि ते वाटण केलेलं आहे ना मी ते पण शेंगदाण्याच्या कुटातच मिक्स करून घेतलेलं आहे आणि सगळं एकत्र करून घेतलेलं आहे, कारण की वेगवेगळं केलं तर त्याच्यात मिक्स होणार नाही म्हणून सगळं ह्या 4 वांग्यांमध्ये आधीच कापून वांगे पाण्यात ठेवते. आता मी त्याच्यात भरायला लागली आहे. तर असं खूप छान असं घट्ट मसाला होते. आणि बघा किती असं एकदम मस्त एकदम भाजी ना एकदम मस्त अशी हॉटेलात कसं करते ती तशा प्रकारची मी आज भाजी बनवली. ह्याच्यात खोबरं वगैरे सगळं टाकून घेतले. आता बघा मी ही 4 वांगे आहेत ना, ही आता मी ना तेलात तळून घेते बघा, एक एक टाकून. आता सगळी 4 टाकून वांगे ना चांगली तेलामध्ये असं भाजून परतून घेते. त्याच्यातलं सगळं मसाला वगैरे राहिलेला पण त्याच्यात पुसून टाकते. आणि आता बघा हा कसं दिसायला पण छान. आता सगळं हलवून एकत्र जेव करून घेते. आणि बघा ह्याला कसा म्हणजे असते एकदम मस्त वाटायले, वास खूप छान सुटला आहे. वांग्याची भाजी म्हणलं ना सगळ्यांनाच आवडीचं आहे. आणि सकाळच्या जेवणाला म्हणलं तर काय करायचं, तर आता मी ह्याच्यात थोडं पाणी आधीच ओतलं होतं, त्याच काय व्हिडिओ धरला नाही. आता थोडंसं ओतते, म्हणजे थोडं शिजण्यासाठी ओतते, म्हणजे अंगाबरोबर भाजी व्हावी म्हणून ह्याला अर्धा तास असं शिजवून घेते. वरनं कोथिंबीर पण टाकते थोडीशी, हिरवी बारीक चिरून टाकलेली आहे. ह्याला बघा कसा असा मस्त असा कलर आलेला आहे. आता एकदम छान असं मस्त दिसते. आता एकदम थोडी म्हणजे शिजून झाली आहे आणि आणखीन थोडं म्हणलं 10-15 मिनटं शिजवावी, म्हणजे चांगली शिजल आणि आठवून द्यायची चांगली, म्हणजे नुसता मसाला मसाला त्याच्यात जास्त कोथिंबीर टाकते मी, कारण की वरनं कोथिंबीर टाकल्यावर पण खूप असं छान दिसते म्हणून टाकली. शिजताना थोडी टाकलेली, फोडणीत पण टाकली होती आणि म्हणलं चला वरनं पण टाकावी. आता बघा ही भाजी ना अर्ध्या तासाने शिजून अशी झाली आहे बघा कशी दिसते. आता मी सगळ्यांना वाढून घेते वांग्याची भाजी. अशी एकदम मस्त झाली हॉटेलातल्यासारखी, खूप छान वास सुटला आहे ह्याचा. आणि आता सगळेजण आम्ही जेवायला चपात्या वगैरे बनवल्या होत्या. आज काही भात नाही बनवला, आज नुसतं चपाती आणि ही दही आणि असंच केलेलं जेवण मी आज. दुसरं काय एवढं नाही, कारण की सकाळी गडबड असते म्हणलं त्याच्यावर चला थोडी कोथिंबीर टाकावी, म्हणजे दिसायला पण छान दिसल आणि आवडती. हिरवी कोथिंबीर खाल्लेली पण चांगली असते आपल्यासा, म्हणजे खावावी उन्हाळ्याच्या. आता ऊन पण खूप पडते. आणि बघा मी हे दोन भजे पण ठेवते असंच आपलं तोंडी लावायला असं केले होते. तर बघा कशी झाली माझी भाजी. मला मैत्रिणींनो प्लीज छान छान कमेंट.